शिरोळ तालुक्यामध्ये आदरणीय कैलासवासी sa. re. patil साहेब असतील, आदरणीय कैलासवासी रत्नाप्पाण्णा असतील, आदरणीय शामराव पाटील साहेब असतील, आदरणीय दत्ताजीराव कदम असतील किंवा बाळासाहेब माने असतील, यांनी हा तालुका अत्यंत सुजलाम सुफलाम केलेला आहे. सहकार्याच्या माध्यमातून असू दे, शिक्षणाच्या माध्यमातून असो किंवा शेती सुधारण्याच्या माध्यमातून असो किंवा मुलांना नोकरी मिळण्याच्या दृष्टीनं देखील असतील, अशा सर्व अंगांना हा तालुका विकसित केलेला आहे आणि त्या पद्धतीनं पुढे नेलेला आहे. आणि ही ती परंपरा आहे, ती परंपरा चालू ठेवण्याच्या दृष्टीनं आम्ही काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या माध्यमातून काम चालू ठेवणार आहे आणि अत्यंत उत्कृष्टपणे काम करण्याची दृष्टी आमची आता आहे. आता आव्हानं फार मोठी आहेत, म्हणजे आमच्या तालुक्यामध्ये जर बघितलं तर आठ हजार एकरवरती क्षारपड जमीन झालेली आहे आणि सतरा हजार एकरवरती क्षारपड होऊ घातलेली आहे. अशा पद्धतीचा विचार केल्यानंतर ह्या जमिनी निकामी होण्यासाठी किंवा निकामी होण्याच्या रस्त्यावर आहेत आणि ते होऊ नयेत यासाठी आम्ही वेगवेगळे प्रयोग करण्याच्या दृष्टीने ठरवलेलं आहे की पाण्याची बचत करण्यासाठी आणि जमिनीला पाणी कमी मिळावं म्हणून ड्रीपच्या माध्यमातून शेती करणं, सेंद्रिय शेती करणं, अत्यंत व्यवस्थितपणानं रासायनिक खताचं प्रमाण कमी करणं, रासायनिक औषधं कमी करणं, अशा सर्वांगाचा विचार करून पुढच्या आव्हानं पेलण्याच्या दिशेनं आम्ही काँग्रेस आणि राष्ट्रवादी एकत्र राहून ते करण्याच्या दिशेनं आमचे प्रयत्न असणार आहेत. या प्रयत्नाला तुम्ही आम्हाला साथ द्यावी एवढी कळकळीची विनंती करतो.